संगमनेर शहरामध्ये 4 महिन्यापूर्वी प्रशासनाचे PWD खाते, नगरपालिका, इरिगेशन, पोलीस प्रशासन अशा अनेक अधिकाऱ्यांनी एकजूट होऊन कोणत्याही प्रकारची नोटीस न देता आणि अनधिकृतपणे अकोला नाका या परिसरात राहणाऱ्या गोरगरीब जनतेच्या घरावर JCBने तोडफोड करीत घरे तोडण्याचा प्रकार चालू केला. यावेळी एका पत्रकाराने संग्रामभाऊ जोंधळे यांना फोन केला असता संग्रामभाऊ जोंधळे या त्या ठिकाणी तात्काळ त्यांची तब्येतीची पाहणी न करता नागरिकांच्या मदतीला धावून आले. यावेळेस एडवोकेट संग्राम जोंधळे यांनी आलेला फौजफाटा तात्काळ पळून लावला, एक कर्तव्य बजावले. यावेळी मदतीला धावून आलेले एडवोकेट संग्राम भाऊ जोंधळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणील गोरगरीब नागरिकांच्या वतीने एडवोकेट संग्राम जोंधळे यांना अनोखी भेट दिली. अकोले नाका या ठिकाणील वस्तीला संग्राम नगर म्हणून नाव देण्यात आले. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
तुम आगे बढ़ो संग्राम सर, तुम आगे बढ़ो.
उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत, सहर्ष स्वागत. आपले पाठी राखा, आपल्याला आपल्या सुखादुःखात साथ देणारे संग्राम जोंधळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या इथे काही 4 महिन्यापूर्वी अतिक्रमण झालं होतं. अतिक्रमणामुळे आमचे घरं उद्ध्वस्त झाले होते. तेव्हा संघर्ष करत संग्राम जोंधळे सर आम्हाला साथ देण्यासाठी इथं आले, तेव्हा आमचे घरं वगैरे वाचले. त्यांचं खूप आम्हाला मार्गदर्शन भेटलं, त्याच्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करतो.
इंग्रजीचं आपण वाघिणीचं दूध म्हणता इंग्रजीला, त्यांना वाघिणीचं दूध पाजू आपण, त्यांना इंग्रजी आपण तयार करू.
या भागामध्ये आरोग्याची काळजी घ्या. पुन्हा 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 ते तेव्हा त्या दिवशी जसे जमा झाले होते तसेच एकत्र पुन्हा तुम्ही लागाल. शब्द दिल्यावर सबब नाही सांगायचं, कारण नाही सांगायचं, अमुक झालं तमुक झालं, हे तुमच्या हितासाठी करायचं. आणि तुम्ही माझ्यावर आज बोर्डवर नाव देऊन माझ्यावर एवढे उपकार केले तुम्ही, तर मला बोजा झालाय आता. मला माझी अपेक्षा नव्हती तुम्ही नाव द्यावं म्हणून, पण आता तुम्ही माझ्यावरती म्हणजे कामाची उतराई तुम्ही आता एवढी करून ठेवली का मी गेलो तरी हे नाव राहणार. मी या दुनियात राहिलो नाही, या दुनियात मी राहिलो नाही तरी हे नाव राहणार. ठाकूर साहेब, अशी घटना.
सर, आम्ही फक्त तुमचं नाव दिलंय नगरला, पण तुम्ही सगळ्यांना जीवनदान दिलंय.
काय माहिती,
तुमच्यामुळे हे वाचलेले आणि बसलेले, तुमच्यामुळे हे यांच्या पुढे पुढे जाणार आहे.
ते मुलं शिकले,
फक्त गल्लीलाच नाव नाही दिलेलं तर पोरांना सुद्धा आम्ही तुमचं नाव देणार आहे पुढे जाऊन. आणि तुमच्यासारखेच आमचे पण पोरे मोठे व्हावे, बस एवढंच आहे.
मला तुमचं
फक्त तुमचा हात पाठीशी असला की काय पण होणार आहे आम्हाला माहितच आहे.
हे बघा, तुम्ही योग्य ऐकत गेला, मी निश्चितच याला वेळ देणार. मी देणार, मी एकटा नाही, ठाकूर साहेब आहेत, केशवराव यादव आहेत, अब्दुल्ला चौधरी अनुभवी माणूस आहे, यांची तर शिक्षण संस्था आहे, चीफ ट्रस्टी आहे, अँग्लो उर्दूचे चीफ ट्रस्टी अब्दुल्ला चौधरी साहेब. या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याकडे अनेक प्रकारचे लोक आहेत, अनेक विचाराचे लोक आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आपली प्रगती व्हायला पाहिजे. या इथेच आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला विषय अजून पुढे न्यायचा आहे. मुलं शिकले पाहिजेत, आरोग्य चांगलं. आपण स्वच्छतेची मोहीम घेतली, एका दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच स्वच्छता केली, मागच्या बाजूला बोलल्यानंतर तुमचं माझ्याबद्दल प्रेम आहे, तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी स्वच्छता केली, झाडू हातात घेतले सगळ्यांनी, स्वच्छता केली. आता पुढे आपल्या शिक्षणाचा विषय आणि सगळ्यात महत्वाचं आर्थिक बचत करायला शिकायचं आपल्याला. हे जे बचत गट जे आहेत ना, हे बचत गटांचे फॅट बंद करा. ते बचत गटांचं व्याज जे आहे ते 24% 26% व्याज आहे. बचत गट काही कामाचे नाही, तुमच्या कामाचे 2 रुपये. माझा मी स्वतःचा अनुभव सांगतो, माझा स्वतःचा अनुभव, मी जेव्हा वकील झालो, 2 रुपये कमवायला लागलो, मी आठवड्यात मिळणारे 100 रुपये असतील, 50 रुपये असतील, हे पतसंस्थेमध्ये बँकेत जमा करायला लागलो आणि त्याचा मला फायदा झाला. मी व्याजाची अपेक्षा ठेवली नाही, पण खिशात पैसे जर ठेवले तर ते पैसे खर्च होतात. हा अनुभव. म्हणून तुम्हाला बचतीची सवय लावून घ्यावं लागेल, मुलांच्या भवितव्याकडे लक्ष द्यायचं आणि परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे. ह्या काही महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत या आपल्या हातून व्हायला पाहिजे. आवाज दिल्यानंतर तुम्ही या गोष्टीला प्रतिसाद देत चला आणि आपण या दृष्टीने प्रगती तुमची व्हावी याच्यात आम्हाला आनंद आहे. आम्ही तुम्हाला वेळ द्यायला तयार आहोत. अशीच एकजूट दाखवा. आणि आज तुम्ही माझं नाव दिलं, संग्राम नाव दिलं, पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही संघर्ष केलेला आहे, संघर्ष म्हणून संग्राम नाव दिलेलं आहे असा मी याचा अर्थ घेतो. आणि तुम्ही सर्वजण आलात, चौधरी साहेब आले, शिवपाल ठाकूर साहेब आले, सगळे संघटनेचे लोक आले, आपण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे माझ्या वाढदिवसाचाही तुम्ही सत्कार केला, वास्तविक वाढदिवस मी थांबवायचं मागं जाहीर केलं होतं, तर वाढदिवस हा प्रकार नको आहे आपल्याला, पण आज तुम्ही सत्कार केला, मलाही नकार देणं अवघड होऊन बसलं. सगळ्यांनी बोलवलं याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
संग्रामनगर हे नाव ज्या घरं वाचल्यामुळे मिळालं त्या संग्रामनगरवासियांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करायला पाहिजे. आणि हे घर वाचवणारे एडवोकेट संग्राम जोंधळे साहेब यांचं पण अभिनंदन आपण टाळे वाजवून केलं पाहिजे. आज जोंधळे साहेब जर त्या दिवशी इथं आले नसते तर आज हे संग्रामनगर जे आपण संग्राम म्हणून नाव दिलेलं आहे, आदरणीय साहेबांचं नाव आपण या नगराला दिलेलं आहे, ते राहिलंच नसतं. म्हणून त्यांचं हे नाव अमर राहील हे मी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी मी गेले 32 वर्ष या भागात राहतो, या रस्त्याने जातो येतो दररोज. हे गोरगरीब लोक दोन्ही बाजूने बिचारे छोटे छोटे आपले व्यवसाय करून पोट भरत होते. मात्र अचानक एक दिवस नगरपालिका येते, नोटिसा देत नाही आणि धडाधड त्यांचे घरं तोडते. त्या विरोधात मी माझ्या वृत्तपत्रातून मी ते आवाज उठवलेला होता. मात्र काही नोटिसा न देता आवाज उठवणे आणि त्या ठिकाणी येऊन जोंधळे साहेबांनी ते काम रोखणे, प्रशासकीय काम रोखणे हे काही सोपं नसते. हे काम वाटते तितकं सोपं नसते. साहेबांना जेलमध्ये टाकण्याची सुद्धा धमकी प्रशासनाकडून मिळाली होती. मात्र त्यांनी त्याला न जुमानताही अशा या आपल्या 52 घरांना वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. कोर्टातून त्याला स्टे ऑर्डर आणली, मनाई हुकूम आणला आणि हे 52 घरं आज आपला उदरनिर्वाह करत आहे. आज ज्या लोकांचे रोजगार गेले त्या लोकांचे मात्र त्या लोकांनाही येथे पुन्हा रोजगार सुरू करता यावा यासाठी पण मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि यापुढचे आपण सर्वांनी मिळून मिसळून एकत्र राहावे आणि संग्रामनगरचं नाव रोशन करावे. आम्ही तुमच्या पाठीशी ठाम उभे राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो आणि मी दोन शब्द संपवतो.
आज यहाँ पर बड़ी खुशी हो रही है कि कुछ वृक्षारोपण करेंगे आप. हाँ, कुछ वृक्षारोपण भी यहाँ पर होने वाला है. तो मैं वो ताल्लुक से यही कहना चाहूँगा कि ऐसे मोहब्बत और प्रेम के वृक्ष को हमने यहाँ पर लगाया है, ऐसे प्रेम और मोहब्बत के वृक्ष को हमने यहाँ पर लगाया है. अब इसको मिटाने की कोशिश न करना, अब इसको मिटाने की कोशिश न करना. ये हमारी बहनें यहाँ बैठी हुई, हमारे ताई है, ये सब हमारी बहनें हैं और छोटे छोटे बच्चे भी यहाँ है, यहाँ पर बुजुर्ग भी है, हमारे सब तरुण वर्ग यहाँ पर है. अब मैं आप सबका अभिनंदन करता हूँ कि आपने एक अच्छे कार्यक्रम का यहाँ पर आयोजन किया है और ऐसे हमारे संगमनेर शहर के प्रतिष्ठित और जिनका समाज के अंदर एक दबदबा है, एक ऐसे तमाम व्यक्तियों को और तमाम प्रतिष्ठित मान्यवरों को आपने यहाँ पर एक स्टेज पर बुलाकर और आज ये प्रोग्राम की शोभा आपने बढ़ाई है। मुझे यहाँ पर थोड़ी देर कहने का मौका दिया गया, समय दिया गया। मैं आपका आभार मानते हुए मैं अपने दो शब्द समाप्त करता हूँ।